आपा ओ आपा उठ ना काय चहा घे ना चहा आणलाय म्हणलं तुझ्यासाठी. आपा माय बी बुटकं कोण नाही उठू राहिलाय रे बा. आपा आपा का आपा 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 उठ ना का सकाळचे आठ वाजले ना बाबा उठ ना लवकर. तू मला दररोज म्हणतो सकाळी उठत जा ना आज म्हणलं मस्त तू झोपून आहे बाबा उठ ना का उठ ना. बी का झालं रे बा बुट गेले बुटकं कोण नाही उठू राहिलं बा. हा माय बी इथं नाडी नाही चालवली बुटग्याची हाताची का झालं ना का नाही तर माहित नाही. आपा आपा उठ ना आपा उठ ना का आपा आपा माय बी काही झालं का म्हणलं बुट गेले. हा माय बी काही उठून नाही राहिला आणि हलून नाही राहिला म्हणलं बुटकं काय झालं की माय माहित नाही बा. आता shantaram काकाच्या घरी झाला का ना आता अं, असं वाटतं बा मला. का झालं की माय बी या बुट गेले उठून कोण नाही राहिला माय बीन. हा काही झालं का म्हणलं कमी जास्त काही झालं तर नाही गेला का म्हणलं वरतं. माय बी आता काय करावं काही नाही काही समजूच नाही राहिलं का झालं ना का नाही त्या माया बुट गेले उठून कोण राहिला तर माहित नाही. येतो बरं shantaram काकाच्या इथून बुट गेले का झालं ना काय नाही shantaram काकाला सांगा लागन. चाल येतो सदा. shantaram काका काय shantaram काका shantaram काका मग आभी इकडे ये का लवकर. shantaram काका.
अबे का झालं झबऱ्या, कायले कल्ला करू आला बे? हा का झालं?
shantaram काका थोडसा माया घरी चाल बरं ते बुटकं म्हणलं उठून नाही राहिलाय आठ वाजून गेले सकाळचे तरी उठला नाही अजून बुटकं. चाल बरं थोडसा का झालं ना का नाही माहित नाही.
बुडकं उठून नाही राहिला? का झालं बे त्या घरच्या बुड्याले? उठला कोण नाही अजून? तो सकाळी सुट्टी ना पाच वाजता, मग आज का झालं मला आठ वाजून गेले तरी उठला नाही, काहून काही झालाय का?
shantaram काका दररोज म्हणलं माझ्या घरचं बुटकं सकाळी सुट्टी दे कोंबडी उठते का नाही सकाळी सकाळी तेव्हाच म्हणलं उठून जाते. आज माहित नाही का झालं ना का नाही तर आठ वाजून गेले सकाळचे तरी म्हणलं उठायचा पताच नाही का झालं तर माहित नाही. त्याला म्हणलं उठूनही पाहिलं मी ना तरी उठेच नाही बा. चहा आणून दिला तरी हा चहा घे म्हटलं तरी उठलाच नाही तो.
चांगला हलवलं कोण नाही बे तुझ्या घरच्या बुट गेले? हा चांगला हलू हलू मला उठवायला पाहिजे होतं. हा काहून हलवलं नाही का?
shantaram काका माझ्या घरच्या बुटगेले हालूनही पाहिलं हाते होडला पाय होडले चष्माही काढला म्हटलं बुटग्याचं पण काही बुटग्याचं म्हणलं उठायचा पताच नाही. मला असं वाटतं म्हणलं गेला तर नाही म्हणलं वरतं.
गेले का झबऱ्या, चांगला बोललं बे, एवढ्या लवकर म्हणलं वरतं हाकलतं का बुट गेले? हा चांगला आहे म्हणलं तुझ्या घरचं बुटकं, एवढ्या लवकर काही वरतं जाते का बे? आता चाल बरं पाहतो बरं का झालं ना का नाही तर, चाल बरं लवकर.
हो म्हटलं shantaram काका चाल बरं पाय बरं का झालं बुटगेले. माया बी दोन दिवसा पहिलं त्या शिवलाल सोबत दारू पेली होती का नाही तेव्हापासून म्हणलं माझ्या घरच्या बुडग्याची काही तब्येत बरोबर आहे नाही. हा त्याला म्हणलं दवाखान्यात चाल दवाखान्यात चाल तर माझ्या घरचं बुडगं का म्हणे नाही होते म्हणे दुरुस्त घरीच. आता मला उठून नाही राहिला आहे तर.
ठीक आहे थांब, ठीक आहे म्हणतो शांती, मी येतो म्हणलं थोडंसं म्हणलं झबऱ्याच्या घरून, का झाला म्हणते बुट गेले तर माहित नाही. हा झोपूनच आहे म्हणते ते, तर येतो म्हणलं चेक करून का झाला आहे का नाही तर.
ठीक आहे जा म्हणलं लवकर.
चाल बरं झबरू, का झालं म्हणलं तुझ्या घरच्या बुट गेले तर पाहूनच घेऊ, असं कसा उठत नाही तर. चाल बरं.
कुठं चालला का shantaram भाऊ? सरपंच साहेब डेनी बुडा अजून उठलाच नाही म्हणते. सकाळी दररोज हो पाच वाजता उठे म्हणते, पण आज म्हणलं आठ वाजून गेले तरी उठाचा पताच नाही म्हणते डेनी बुडाचा. झबऱ्यानं थोडंसं हालू हुलोही केलं म्हणते तरी उठाचा पताच नाही. का झालं बेले का झबरे, डेनी बुड्याला काही झालं का?
सरपंच साहेब दोन दिवसा पहिलं त्या शिवलाल सोबत माझ्या घरच्या बुडग्यानं दारू नाही पेली का, त्यापासून म्हणलं दोन दिवसापासून त्याची तब्येत खराब आहे. तर त्याला म्हणलं बा दवाखान्यात चाल, तर माझ्या घरचं बुडगं म्हणे होते म्हणे दुरुस्तच घरी, आता उठून नाही राहिला म्हणलं सकाळपासून.
पहिले का झबऱ्या चांगलं उठवलं कोण नाही बे, हालो हुलो करायला पाहिजे होतं, हातपाय होडायला पाहिजे होते. हा चांगलं म्हणलं पाणी कोण नाही टाकलं त्या तोंडावर?
मोठे पाटील मला लागलं भेव वा काही झालं का म्हणलं माझ्या घरच्या बुडगेले, म्हणून म्हणलं shantaram काकाले बोलून आणू म्हणलं का झालं ना का नाही तर, म्हणून shantaram काकाच्या घरी गेलो होतो.
सरपंच साहेब चालतं का म्हणलं थोडंसं? हा का झालं तर डेनी बुड्याला पोहून घेऊ, चालतं का? चालतं का मोठे पाटील? चला बरं सगळे जण जाऊन पाहू का झालं का नाही तर, चालतं का? ठीक आहे shantaram भाऊ, चाल बरं पोहूनच घेऊ डेनी बुडीला का झालं का नाही तर. चला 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 बरं सगळे जण चला बरं, चला लवकर. डेनी बुडा, अ डेनी बुडा उठना का उठना? हा सकाळ झाले, आठ वाजून गेले सकाळचे, आता म्हणतो झोपूनच आहे का का? अ डेनी बुडा.
shantaram काका मी ना अर्ध्या घंट्यापासून उठवायचा प्रयत्न केला पण उठला नाही म्हणलं बुडगं, काय झालं ना काय नाही ते माहित नाही. पाय बरं थोडंसं चेक करून काही झालं आहे का तर.
का झालं का shantaram भाऊ? हा डेनी बुड्याच्या हाताची नस चालू आहे ना म्हणलं, काही काही झालं आहे का? सरपंच साहेब माझ्या हाताची नस तर चालू आहे थोडी थोडी, पण एकदम स्लो चालू आहे, मला एकदम आरामात चालू आहे. मला असं वाटते डेनी बुड्याचं काही खरं नाही वाटलं आहे आज. का झालं का shantaram भाऊ? नस पाहिली ना म्हणलं बुड्याच्या हाताची, काही झालं आहे का म्हणलं, गेला का वरतं? मोठे पाटील तेवढं तर मला काही समजून नाही राहिलं, पण हाताची नस थोडी थोडी म्हणलं आरामात चालू आहे, तरी आपल्याला डॉक्टरला बोलावंच लागन, इथं काही खरं नाही वाटलं आहे नाही तर. हा डॉक्टरला बोलावं लागते आपल्याला. shantaram भाऊ ह्या डेनी बुड्यानं त्या दिवशी या शिवलाल सोबत म्हणलं दारू पिली की नाही, मग झाली तब्येत खराब. हा दवाखान्यात जायला पाहिजे होतं तर दवाखान्यात गेला नाही, इथं मला मस्त पडून राहिला घरी, आता मला खूप तब्येत खराब झाली ना, आता मला उठून नाही राहिला तो. देवलाल भाऊ आता उठून नाही राहिला तर आपल्याला काही ना काही तर करावंच लागेल ना, कसं झोपू देतं त्याला म्हणलं, वरतं जाऊ देतं काय? काय म्हणलं shantaram भाऊ डॉक्टरला बोलून घेऊ, त्याच्या हातून म्हणलं थोडंसं चेक करून घेऊ का झालं ना का नाही तर. काम तो झबऱ्या बुड्याला उचल म्हणलं आणि चाल मला बाहेर घेऊन, ते थोडंसं मला बाहेरच चेक करून टाकू म्हणलं डॉक्टर साहेबाच्या हातून, इथं काही अंदर मला थोडंसं म्हणलं ते कसं हवाई नाही येत म्हणलं, ऑक्सिजन बरोबर का चालू नाही इथं रूममध्ये, तर बाहेर घेऊन चाल म्हणलं बुड्याले.
shantaram काका बाहेर घेऊन चाला लागते, झोपू दे ना म्हणलं त्याला इथं दिवाणावर.
पहिले काय झबऱ्या जेवढं सांगतो तेवढं ऐकत जा, बाहेर घेऊन चाल म्हणलं बुड्याले, ते बाहेर म्हणलं बाजूवर टाकून दे, डॉक्टरला बोलून घेऊ, त्याच्यातून म्हणलं चेक करून घेऊ का झालं ना काय नाही तर. हा चाल म्हणलं लवकर बुड्याला बाहेर घेऊन चाल.
ठीक आहे ठीक आहे. आपा अ आपा उठ ना का उठ ना, एवढे लोक गावातून येऊन गेले तरी म्हणलं तू यावाला उठायचा पता नाही, उठ ना का उठ ना.
अबे का झबऱ्या तो काही तसा उठत नाही, आपल्याला डॉक्टरलाच घेऊन यायला लागते आता, डॉक्टरला बोलून म्हणलं चेक करून घेऊ का झालं ना काय नाही तर.
आता कोणता डॉक्टर आणू, तो गावातला जमन का म्हणलं तो टकल्या डॉक्टर, त्यालाच बोलून घेऊ का?
पहिले काय जबरे आता डॉक्टरले बोलवायला म्हणलं त्या तालुक्यामध्ये पंधरा किलोमीटर जाण्यापेक्षा त्या गावातल्या डॉक्टरले बोलून घेऊ, त्याच्या हातून बुड्याला चेक करून घेऊ, तो का सांगते का नाही, त्याच्यानंतर पाहू म्हणलं का करायचं आहे तर.
ठीक आहे. मी काय म्हणतो झुमर, तू जाता का म्हणलं त्या टकल्या डॉक्टरले घेऊन येतं का लवकर? जाता का तू?
म्हणलं झुमर त्या टकल्या डॉक्टरले घेऊन ये. हा त्याला सांगतो का तिकडे बाबा डेनी बुड्याची तब्येत खराब झाली आहे, तो काही उठून नाही राहिलाय, तर तुम्हाला बोलवलाय म्हणा चेक करायला. हा जा लवकर घेऊन ये.
अगं shantaram काका थोडं घरी नाही राहिला तर डॉक्टर तो जाते मला ते बाहेर पेशंट पाहायला जाते ना, घरी नसतं तर मग.
अबे का झुमरे सकाळी सकाळी तो घरीच राहते टकल्या डॉक्टर, जा लवकर घेऊन ये. तो दुपारी जाते मला दहा वाजता तो पेशंट चेक करायला, घरीच आहे तो आता, जा लवकर घेऊन ये.
हा ठीक आहे, आता मला लवकर.
तो पहिले काय जबरे दोन दिवसापासून तुझ्या घरच्या या डेनी बुड्याची तब्येत खराब होती, बिमार होता, तर आम्हाला कोणी सांगितलं बे? दवाखान्यात नेलं असतं का त्याले?
shantaram काका दोन दिवसापासून माझ्या घरच्या बुट गेले म्हणून राहिलो मी, बिमार आहे म्हणलं, चाल लवकर दवाखान्यात, चाल लवकर दवाखान्यात, काही बा यायला तयारच नाही, इथंच होते म्हणे घरी दुरुस्त घे म्हणलं, आता उठून नाही राहिलाय.
shantaram भाऊ ह्या डेनी बुड्यानं त्या शिवलाल सोबत जेव्हापासून दारू पिली आहे का नाही तेव्हापासूनच याची म्हणलं तब्येत खराब झाली आहे. त्या दारूमध्ये म्हणलं काही ना काही होतं.
सरपंच साहेब माझ्या घरच्या बुट गेले कमी जास्त जर झालं हा तर त्या मायाबीन त्या शिवलालने मला सोडतच नाही मी, चांगली धुराई देऊन मला त्याला बारीकच करतो त्याले.
पहिले का जबरे तुझ्या घरच्या बुडक्याचीच गलती आहे या, त्या शिवलाल सोबत मला दारू प्याले जाणं काही जरुरी होतं का? त्यांनी जबरदस्ती केली होती दारू प्यासाठी, ह्याच तर केलं म्हणलं तुझ्या घरचा बुडकं दारू प्यासाठी.
shantaram काका माझ्या घरच्या बुट गेले पहिलं सांगितलंय मी ना, तुला जर दारू प्यायची असेल तर मला सांगत जा, तुझ्यासाठी बा एक पाव आणून देत जाईन मी देशीचा, तरी माझ्या घरचं बुटकं म्हणलं माझ्यावाली गोष्ट ऐकतच नाही.
जाऊ द्या म्हणलं त्या गोष्टी, बुड्याले का झालं का नाही तर डॉक्टर आल्यावर चेक करून घेऊ, डॉक्टर काय सांगते काय नाही, त्याच्यानंतर म्हणलं आपल्याला काय समोर करायचं आहे ते करून टाकू मग आपण. कोणाला काय झालं बा, कोण बिमार आहे लवकर सांगा बरं, तिकडं मला ते पेशंट चेक करायला जायचं आहे, लवकर सांगा मला वेळ नाही. डॉक्टर साहेब दिसून नाही राहिला का इथं म्हणलं बाजीवर पडून आहे तो बुडा, तोच बिमार आहे, तो उठून नाही राहिला म्हणलं सकाळपासून, इकडं नऊ वाजून गेले तरी उठायचा पताच नाही, थोडंसं म्हणलं चेक करून पाहता का? ठीक आहे बुडा आहे का म्हणलं, ठीक आहे ठीक आहे मागवा आम्हाला तुम्ही, पाहतो मला चेक करून, हो मागवा तुम्ही.
डॉक्टर साहेब चांगली चेक करता रे बा माझ्या घरच्या बुट गेले, थोडंसं म्हणलं बरोबर व्यवस्थित म्हणलं चेक करून सांगा बरं काय झालं तर.
तेव्हापासून म्हणलं बुडा उठून नाही राहिला आहे.
डॉक्टर साहेब सकाळीच नाही उठला फक्त आज, काल बी उठला, परवाच्या दिवशी उठला, पण आज म्हणलं सकाळीपासून आज म्हणलं नऊ वाजून गेले सकाळचे तरी उठायचा पताच नाही, नाही दररोज म्हणलं पाच वाजता उठून जाय सकाळी, आजच नाही उठला.
बुड्यानं म्हणलं काही खाल्लं पेल्लं काही होतं का ह्या दोन दिवसा पहिलं?
हो डॉक्टर साहेब दोन दिवसा पहिले म्हणलं बुड्यानं दारू पिली होती, दारू खूप झाली होती म्हणलं त्याला दारू, तर त्याला म्हणलं असं झोपलं होतं, दोन दिवसापासून तो बिमार आहे म्हणलं बुडकं.
अरे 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 दारू पेली होती का? दोन दिवसापासून बिमार आहे बुडकं, तर तुम्ही ना म्हणलं मायापाशी आणलं कोणी चक्कर आले, दवाई फवाई दिली असते त्या बुड्याले, आज दुरुस्त होऊन गेला असता, आणलं कोणी तुम्ही ना?
अहो डॉक्टर साहेब आता माझ्या घरचं बुडकं म्हणलं यायला तयारच नाही होतं दवाखान्यात, काय करता मग आता? दवाखान्यात नाही तर म्हणलं आपल्या गावामध्ये डॉक्टर आहे म्हणलं ते त्याच्या विचार म्हणलं तरी नाही म्हणे, ऐकच नाही बा.
बाबा ह्या बुडेले शंभरच्या वर तर गेला म्हणलं डिग्रीवर ताप. हा ह्या म्हणलं खूपच गेला आता, अखरी लेवर आहे म्हणलं, अखरी स्टेपवर आहे म्हणलं बुडा.
बापरे काय गोष्ट करता हो डॉक्टर साहेब, माझ्या घरचं बुडकं म्हणलं जाईन का वरतं? हा कसं मग आता?
बापू तू काही टेन्शन घेऊ नको, मी दवाई लिहून देतो म्हणलं एका कागदावर, ती आणून घे म्हणलं तू आता जाऊन त्या बुड्याला देत राहू, ठीक आहे?
त्याच्यानं आराम पडून जाईन का बुड्याले?
हो, आराम तर पडन, पण याच्यानंतर म्हणलं बुड्यानं जर दारू पिली तो अजून म्हणलं तसाच होईल, त्याच्यापेक्षा म्हणलं त्या बुड्याला सांगून देतो समजून, दारू प्यायची नाही याच्यानंतर.
ठीक आहे म्हणलं डॉक्टर साहेब, जसा म्हणलं बुडा शुद्धीवर आला त्या बुड्याला सांगतो याच्यानंतर दारू पेली का मी आहे तू आहे म्हणून दारू पिऊस नाही देत म्हणलं याच्यानंतर बुड्याले.
हा मित्रांनो ह्या डेनी बुड्यानं शिवलाल सोबत दारू पिली तेव्हापासून म्हणलं बिमार आहे म्हणलं बुडगं ना. सकाळपासून म्हणलं आठ वाजून गेले, साडेआठ वाजून गेले तरी उठायचा पता नाही. आता काय होते काय नाही तेवढं काही माहीत नाही. आता पाहू म्हणलं समोर. आता डॉक्टर साहेबाले बोलवलं आहे, चेक करू राहिले डॉक्टर साहेब, तर काही झालं नाही म्हणते, पण आता शुद्धीवर येते कवा बुडगं न केव्हा नाही तेवढं काही माहीत नाही. पण तुम्हाला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला मला सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओला पण लाईक करा, म्हणजे असेच मजेदार व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत राहतो. ह्या व्हिडिओचा पुढचा पार्ट म्हणजे समोरचा तुम्ही उद्याला पाहू शकता. तेव्हा मग म्हणलं नमस्कार, चालतो, भेटू म्हणलं पुढच्या व्हिडिओमध्ये.